नेपोलियन बोनापार्ट हा फ्रान्सचा राजा होता. त्याच्या पराक्रमाची, साहसाची सगळीकडेच कीर्ती पसरली होती. नेपोलियन एकदा असंच युद्धाचा प्रसंग होता, तेव्हाची एक सत्य घडलेली गोष्ट सांगते मी क्रांती पवार. जगण्याच्या गोष्टी या मालिकेतील एक सुंदर गोष्ट. नेपोलियन बोनापार्ट याचा एक सेनापती शत्रूवर चाल करण्याच्या तयारीत होता. नेपोलियनना पण हे माहिती होतं आणि नेपोलियन अचानकच त्या सेनापतीजवळ गेला. त्याला बघायचं होतं तयारी कशी चालली आहे, शस्त्र बरोबर घेतली आहेत का, ते नेपोलियनना बघायचं होतं. तो गेला आणि अचानकच सेनापतीने त्यांना बघितलं. नेपोलियन सेनापतीला म्हणाला, काय झाली का सगळी तयारी? सगळे शस्त्र, सैन्य वगैरे तयार आहेत ना? शस्त्रांना धार वगैरे दिली आहे ना? हो हो, शस्त्र अगदी सगळे तयार आहेत. सगळे शस्त्र मी बरोबर घेतलेत आणि सैन्यांना पण सांगून ठेवले. नेपोलियनला लगेच कळालं, त्याच्या बोलण्यातील आवाज, तो कसा बोलतोय हे नेपोलियनना लगेच जाणवलं. त्याने मुद्दाम विचारलं, सगळे शस्त्र बरोबर घेतलेत ना? सगळे? हो, सगळे अगदी बरोबर घेतले. पण तुझ्याकडे एक शस्त्र नाहीये. नाही, असं अजिबात होणार नाही. मी तलवारी, बंदुका, दारुगोळा, तोफा, अगदी सगळं सगळं, ढाले सुद्धा सगळ्या बरोबर घेतले. माझ्याकडे सगळे शस्त्र तयार आहेत आणि सैन्यांना पण मी सांगून ठेवलेच, तुम्हाला सांगितलं. हो रे, पण मला तुझ्या बोलण्यातून असं कळतंय की तुझ्याकडे एक शस्त्र काहीच नाहीये. कोणतं आहे ते मला सांगा. अरे अरे, तुझ्या बोलण्यातून असं कळतंय की तुझ्याकडं आत्मविश्वास किंवा मनोबल हे दोन महत्वाचे शस्त्र अजिबात नाहीयेत. ते सुद्धा तू या बाकीच्या तलवार, ढाली या शस्त्रांबरोबर सोबत घ्यायला पाहिजे होत्या. आणि आत्ता सुद्धा तुझा आत्मविश्वास वाढव आणि एक लक्षात ठेव. नेपोलियन पुढे म्हणाला की लढाया शस्त्रास्त्रे लढत नसतात, तर लढाया त्यामागची मनगटे, आत्मविश्वास किंवा मनोबल लढत असतात. मग तुझ्याजवळ प्रत्येक लढाईच्या वेळेस आत्मविश्वास किंवा मनोबल हे पाहिजेच. आत्मविश्वास किंवा मनोबल यांच्या पुढे बाकीचे किती चांगले शस्त्र असले तरी व्यर्थ किंवा कुचकामी ठरतात.
तेव्हापासून सेनापतीला कळालं. मित्रांनो, आत्मविश्वास किंवा मनोबल हे दोन महत्वाचे शस्त्र जर आपल्या सोबत कोणता निर्णय घेताना किंवा कोणत्या पण वेळेस सोबत नसतील तर बाकीचे शस्त्र असूनही आपल्याकडं काहीही उपयोग नाही. धन्यवाद.